बांगडे पण बघा किती ताजे आहेत. गरमागरम भरला बांगडा खाण्यासाठी तयार आहे. बघा किती भारी झाले त्यात बांगडे. नमस्कार, मी Krushnai श्रीकांत Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोकणी पद्धतीने एकदम मस्त झणझणीत चविष्ट भरला बांगडा बनवून दाखवणार आहे. आणि बांगडे पण बघा किती ताजे आहेत. आज भरपूर दिवसांनी तुम्हाला बांगड्यापासून पदार्थ बनवून दाखवणार आहे, तेही एकदम नेहमीप्रमाणे चविष्टच बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आपण बांगडा फ्राय नेहमीच बनवतो, पण कधीतरी तुम्ही ना असा भरला बांगडा बनवून बघा. म्हणजे आपल्याला या बांगड्याच्या आतमध्ये एक सारण तयार करून मसाला तयार करून तो भरायचा आणि मग फ्राय करायचा. खूप छान चविष्ट असा हा भरला बांगडा तयार होतो. वरचं कोटिंग पण छान कुरकुरीत होतं आणि आतमधलं बांगड्याचं जे आपण सारण बनवणार आहोत ना ते पण मस्त चविष्ट तयार होतं. आता माझ्या रेसिपीला सुरुवात करूया. एकदम कोकणी रेसिपी आहे आजची. त्यासाठी इथे मी बांगडे घेतले आहेत आणि बांगडे स्वच्छ असे साफ करून घेतले आहेत, धुवून घेतले आहेत चांगले. हे बघा, आपल्याला भरला बांगडा बनवण्यासाठी ना असा डोक्याचा भाग थोडा घ्यायचा आहे. कवच जे असतात ना ते काढून टाकायचे आहेत. आणि हे बघा असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. अशी पोटाची बाजू जरा अशी कापून घ्यायची, कट करून घ्यायचे आहेत. बघा आतमध्ये अंडी आहेत, ती पण आपल्याला ह्यातच फ्राय करायची आहे. अशी कट करून घ्यायची म्हणजे आतपर्यंत मसाला छान बसतो, व्यवस्थित राहतो, चिकटतो, बाहेर पडत नाही आणि मग खायला पण चांगला लागतो. बांगडे पण बघा किती ताजे आहेत. आणि वरती आपल्याला असे कट पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्या मसाल्यांना आतपर्यंत बांगड्यात व्यवस्थित मुरेल. ताजा बांगडा आहे हे ओळखायचं कसं माहिती आहे? ही वरची बाजू बघा अशी हिरवट आहे, चकचकीत आहेत बघा. मग ओळखायचा हा बांगडा ताजा आहे. असे पांढरे पडलेले आपल्याला बांगडे नाही घ्यायचे आहेत, मस्त अशी चकचकीत हिरवट असे बांगडे घ्यायचे. सुरुवातीला आपण बांगड्यामध्ये जो मसाला तयार करून भरणार आहोत त्यासाठी साहित्य बघूया. इथे ओलं खोबरं घेतलंय, कोथिंबीर, लसूण पाकळ्या साली काढून घेतल्यात, आल्याचा एक छोटा तुकडा आणि हिरवी मिरची. त्यानंतर मसाल्यांमध्ये घरगुती लाल मसाला, हळद, ह्या वाटीत आहे ना ही पेस्ट आहे लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, कोकम आगळ, तांदळाचं पीठ, रवा फ्राय करण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि मीठ, एवढंच साहित्य. या वाटीत जी पेस्ट आहे ना ही आहे लसूण कोथिंबीरची पेस्ट. ही पेस्ट आपल्याला बांगडा फ्राय करताना लावायचीच आहे. तुम्ही नुसता जरी बांगडा फ्राय केलात, कुठचाही मासा केला तरी ही पेस्ट तुम्ही लावाच फ्राय करताना, एकदम भारी चव येते आणि वास पण भारी येतो माशाला. सात आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या साली काढून, थोडीशी कोथिंबीर घ्यायची, पाणी टाकायचं आणि एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. बांगड्यामध्ये भरण्यासाठी सुरुवातीला आपण मसाला तयार करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात घेऊया हे ओलं खोबरं, त्यानंतर कोथिंबीर, लसूण पाकळ्या आणि आलं. आलं आपल्याला जास्त नाही घ्यायचे, एकदम छोटासा तुकडा घ्यायचा आणि हिरवी मिरची. आता आपण हे मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेऊया. आपल्याला हे पाणी नाही टाकायचं, हे सुक्कच फिरवून घ्यायचंय. हे बघा, इथे मी हे हिरवं वाटण तयार करून घेतलंय, अजिबात ह्याच्यात पाणी नाही टाकलं. आपल्याला हे ना पातळ नाही करायचंय, कारण हे आपल्याला बांगड्यामध्ये भरायचंय, ते बांगड्याला व्यवस्थित चिकटून राहायला पाहिजे, म्हणून पातळ नाही करायचं. वाटण परतवण्यासाठी तवा ठेवलाय तापत, तव्यात थोडंसं तेल टाकायचंय. तेल तापलं, यात टाकूया हे वाटण आणि हा मसाला आपल्याला गॅस मिडियम करून चांगला असा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही गॅसवरती करताय ना पदार्थ, म्हणून मी तुम्हाला गॅसचा अंदाज सांगते. हा मसाला आपल्याला असा परतवून का घ्यायचा आहे, कारण ह्याचा जो कच्चेपणा आहे आलं लसूण कोथिंबीरीचा खोबऱ्याचा तो जायला पाहिजे. छान असं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे आणि असं फ्राय करून घेतलात ना की चव पण भारी लागते. हा, पहिले एक तीन ते चार मिनिटं झाली आहेत. आता आपल्याला ह्याच्यात ना थोडीशी हळद टाकायची आहे, फक्त वाटणापुरता. त्यानंतर थोडासा लाल मसाला आणि फक्त ह्या खोबऱ्यापुरती वाटणापुरती आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय, म्हणजे हे वाटण पण ना अळणी लागता कामा नये. आणि पुन्हा आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं वाटण छान परतवून घ्यायचंय. वाटण मस्त असं मी परतवून घेतलंय, वाटणाचा एकदम भारी सुगंध सुटतो, कोथिंबीरीचा लसणीचा, मस्त झालंय. इथे हा मसाला तयार आहे. आता आपण या बांगड्यांना ना मीठ मसाला हळद लावून घेऊया. सुरुवातीला आपल्याला ह्याच्यात टाकायचंय चवीनुसार मीठ आणि कोकम आगळ. मीठ आणि कोकम आगळ बांगड्यांना चांगलं असं आपल्याला लावून घ्यायचंय. त्यानंतर ह्याच्यात टाकूया हळद, अशी जरा पसरवून टाकायची, सगळ्या बांगड्यांना व्यवस्थित लागते. आणि इथेही तयार केलेली हिरवी पेस्ट, पेस्ट आणि हळद व्यवस्थित आपण लावून घेऊया. हे बघा, असं जरा भांडं हवं तर तिरकं करायचं आणि व्यवस्थित सगळ्या बांगड्यांना हळद, पेस्ट, मीठ, आगळ चांगलं असं लावून घ्यायचं. आता टाकायचं आहे घरगुती लाल मसाला, तो पण आपण व्यवस्थित लावून घेऊया. हे बघा, सगळ्या बांगड्यांना व्यवस्थित मी मसाला लावून घेतलाय. असा प्रत्येक बांगड्याला मसाला लागला पाहिजे हा, दोन्ही बाजूनी बघा, तरच खरी चव बांगड्याला. असा पांढरा आपल्याला ठेवायचा नाही, सगळा असा व्यवस्थित मसाला लागला गेला पाहिजे.
मसाला तयार आहे. बांगड्यांना मीठ मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण रवा आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण तयार करून घेऊया. एक ताट घेतलंय, त्यात घेऊया रवा आणि तांदळाचं पीठ. हे वरचं आवरण आहे ना ते पण आपल्याला चांगलं चविष्ट बनवायचं आहे आणि लागता कामा नये. ह्यात टाकूया लाल मसाला थोडासा आणि मीठ थोडंसं. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. इथे रवा आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण तयार आहे. हे लावलात ना की माशाच्या वरची जी बाजू आहे ना ती थोडी कुरकुरीत होते. आता आपण या बांगड्यामध्ये हा मसाला भरून घेऊया. हे बघा, असा आतपर्यंत मसाला छान आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे बघा, आतमध्ये असा आम्ही मसाला भरून घेतलाय. काय पडणार नाही, काय नाही, व्यवस्थित तो चिकटून राहील. आणि वरती जायला मसाला नसेल ना बांगड्याला, हाताने ना आपण जरा असा लावून घ्यायचा, पण पांढरा नाही आपल्याला बांगडा तळायचा आहे, चव चांगली लागणार नाही. दुसऱ्या बाजून पण हाताने सगळीकडे व्यवस्थित मसाला करून घ्यायचा आहे बघा. आणि ह्या बांगड्याला आपल्याला रवा असा लावून घ्यायचा आहे. जास्त असं दाबायचं नाही, हलक्या हातीने वरचेवर असा रवा लावून घ्यायचा आहे बघा. आज मी बांगड्याला ना जरा अशी शेपटी ठेवली आहे, कट नाही केली आहे, कारण भरला बांगड्या ना दिसायला खूप सुंदर दिसेल अख्खाच्या अख्खा, म्हणून असं आपल्याला रवा आणि तांदळाचं पीठ लावून घ्यायचंय. आता आपण बांगडे फ्राय करून घेऊया. तवा ठेवलाय तापत आणि तवा पण तापलाय, त्यात टाकूया तेल. तेल तापलंय, ह्यात ठेवूया बांगडा आणि मस्तपैकी आता आपण हा बांगडा फ्राय करून घेऊया. लगेच आपल्याला माशाला ना काविलता नाही लावायचा आहे, नाहीतर रवा आहे ना तो सगळा सुटतो. एक बाजू भाजल्याशिवाय आपल्याला परतायचीच नाही मासा. आपण असं बघायचा भाजलाय का एका बाजून, बघा मस्त भाजलाय. आणि मग असा काविलता टाकायचा आणि असा उलटायचा. बघा कसा भाजलाय बांगडा. दुसऱ्या बाजून पण फ्राय करून घेऊया. आणि मासा शिजायला ना फ्राय व्हायला वेळ लागत नाही हा, अर्धा मिनिट एका बाजून, अर्धा मिनिट दुसऱ्या बाजून, एक ते दीड मिनिटात मस्त असा हा मासा फ्राय होतो. जरा असं धरायचं, तेल सगळं निथळेल.
गरमागरम भरला बांगडा खाण्यासाठी तयार आहे. दुसऱ्या वेळेला मासा तव्यात टाकताना ना हा जरा रवा आहे ना तो फक्त आपल्याला काढून घ्यायचा आहे, नाहीतर नंतरचा मासा पण ना जरा करपेल. थोडंसं आणखीन मी ह्याच्यात तेल टाकते. बघा किती भारी झाले त्यात बांगडे. आतला मसाला ना अजिबात त्यातून पडला नाहीये बघा. रवा तांदळाच्या लेयरची चव वेगळी, आतल्या मसाल्याची चव वेगळी. बांगड्याला एकदम मसालेदार करून तो फ्राय केलाय. चव बघा किती भारी लागणार आहे तुम्ही. गरमागरम चमचमीत भरला बांगडा या खायला किती चमचमीत रेसिपी आहे बघितलात ना, तुम्हाला आवडलीच असणार मला खात्री आहे. नक्की अशीच्या असा भरला बांगडा तुम्ही घरी बनवून बघा, तुम्हाला आवडेलच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. ह्याचबरोबर कोकणी पद्धतीने बनवलेले भरपूर सारे माशाचे प्रकार आपल्या चॅनलवरती आहे, सुके मसाल्यातले आहे, कालवण आहे वेगवेगळ्या प्रकारची. नक्की सगळे पदार्थ घरी बनवून पहा.